मम्मी आज खायला पोळी म्हणू ना.
काय बनवू?
पोळी.
पोहे?
हा.
चल बनवते.
चल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच Nilam's kitchenमध्ये. सकाळची वेळ आहे आणि गरमागरम नाश्ता करण्याची इच्छा झाली आहे ना? आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा सर्वात लोकप्रिय नाश्ता, झटपट आणि चविष्ट पोहे कसे बनवायचे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. पोहे बनवण्यासाठी आपल्याला फार काही लागत नाही. इथे मी चार जणांना पुरेल इतके पोहे घेतले आहे. पोहे बनवण्याआधी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते धुणे. पोहे धुताना ते स्वच्छ धुतल्यानंतर सगळे पाणी काढून लगेच मोकळे करून घ्यायचे. तुम्ही हे पोहे धुण्यासाठी चाळणीत पण घेऊ शकता, फक्त ते जास्त वेळ पाण्यात ठेवू नका, नाहीतर चि चिकट होतील. आता इथे मी एका पाण्याने धुवून घेतलेत, त्यातलं जे घाण पाणी आहे ते सगळं काढून टाकणार आहे आणि आता दुसऱ्या पाण्याने धुणार आहे. पोहे जास्त वेळ पाण्यात अजिबात भिजत ठेवायचे नाही, नाहीतर त्याचे गोळे होतात किंवा ते पूर्ण चिकट होतात. आता इथे मी हलक्या हाताने पोहे फक्त मिक्स करते, चोळून धुवायचे नाही अजिबात. आणि हे देखील पाणी काढून टाकायचे, शक्य होईल तितकं पाणी काढून टाकायचं यातलं, म्हणजे आपले पोहे जे आहेत ते मोकळे होतात. हे बघा, आता इथे मी सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. पाणी काढल्यानंतर हे पोहे असे मोकळे करून घ्यायचे आणि पोहे मोकळे केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मीठ घालायचे, म्हणजे ओले पोहे असताना त्याच्यामध्ये मीठ व्यवस्थित विरघळतं. पण मीठ टाकताना इथे थोडंच टाकायचे, कारण आपण पुढे जो कांदा परतणार आहे त्याच्यासाठी पण आपल्याला मीठ घालायचं आहे, त्यामुळे पोह्यामध्ये जास्त मीठ घालायचं नाही. आणि हे पहा, असे या प्रकारे मिक्स करून घ्यायचे पोहे. चला आता पोहे बनवायला घेऊया. पोहे बनवण्यासाठी मी इथे मोहरी घेतली आहे, जिरी, शेंगदाणे, कढीपत्ता, हिरवी मिरची. आता इथे मी चार जणांसाठी पोहे बनवते आहे, म्हणून मी हे तीन कांदे घेतलेले आहेत. आता कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ज्या मिरच्या आहेत त्या देखील बारीक चिरलेल्या आहेत. दुसरीकडे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं होतं.
तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे हे चांगले खरपूस तळून घ्यायचे, करपवायचे नाही. शेंगदाणे तळून झाल्यानंतर ते काढून घ्यायचे. आता त्याच तेलामध्ये आपण एक चमचा जिरी, एक चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी इथे थोडासा हिंग घातलेला आहे आणि हे जे सगळं आहे ते सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता कांदा परतत असताना मी इथे थोडंसं मीठ घालणार आहे, कारण पोहे करताना जो त्यात कांदा वापरतो आपण त्याच्यात पोहे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ व्यवस्थित शिरतं आणि कांदा खायला फिका फिका लागत नाही. मीठ टाकताना थोडंच टाकायचं आहे, कारण आपण जे पोहे भिजवलेले होते त्याच्यामध्ये आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे. आता इथे मी मगाशी एक गोष्ट सांगायला विसरले, ते म्हणजे हिरवे वाटाणे. याच्यामध्ये मी उकडलेले हिरवे वाटाणे टाकलेले आहेत. हे वाटाणे थोडासा कांदा हलका गुलाबी झाल्यानंतर टाकलेले आहे. वाटाणे टाकल्यानंतर देखील पाच मिनिटं मी कांदा परतून देणार आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही उकडलेला बटाटाही घालू शकता, त्याने खूप छान चव येते. सगळं व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन चमचे हळद घातलेली आहे. हळद देखील मी पंधरा ते वीस सेकंद चांगली परतून घेणार आहे. हळद टाकल्याच्या नंतर थोडासा गॅस जो आहे तो मोठाच करायचा आहे. हळद व्यवस्थित परतली की त्याच्यामध्ये मी हे भिजवलेले पोहे टाकलेत. आता आपण जो कांदा परतलेला आहे तो आणि हे पोहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करताना जास्त पोहे हलवायचे नाही, नाहीतर जे पोहे आहेत ते तुटतात आणि त्याचा भुगा होतो. हे पहा, हळद सगळ्या पोह्यांना व्यवस्थित लागली पाहिजे अशा प्रकारे ते परतून घ्यायचे. पोहे बऱ्याच प्रकारे केले जातात, जसं की दडपे पोहे आहेत, इंदोरी पोहे आहेत. इंदोरी पोहेची प्रोसेस ही अशीच आहे, पण ते वाफेवरती शिजवतात, त्याला परतत नाही.
आता इथे तुम्ही अजून एक गोष्ट ॲड करू शकता, ती म्हणजे लिंबू आणि साखर. कांदा परतताना त्याच्यामध्ये लिंबू पिळून साखर टाकून ते मिक्स करून मग पोहे केले तर ते चवीला अतिशय सुंदर लागतात. पण मला हे असेच विना साखरेचे पोहे आवडतात म्हणून मी असे करते. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये साखर आणि लिंबू नक्की टाका, त्याच्याने खूप छान चव येते पोह्यांना. आता इथे आपले पोहे मिक्स करून झालेले आहेत. त्याच्यावर मी झाकण ठेवले आणि गॅस बारीक केला आहे. आता बारीक गॅसवर याला चार ते पाच मिनिटे एक वाफ येऊन द्यायची. हे पहा, एक वाफ आलेली आहे पोह्यांना. वाफ आल्यानंतर पोहे एकदा मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर पोहे अजून मऊ व्हायला पाहिजे असतील तर त्याच्यावर तुम्ही एक पळी तेल घालून त्याला अजून एकदा झाकण ठेवून एक वाफ काढली तर पोहे अजूनच मऊ होतात. इथे मी एक पळी तेल टाकलेलं आहे. आता ते व्यवस्थित मिक्स करून मी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. आता हे पहा, पोह्यांना दुसरी वाफ काढलेली आहे, झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता पोह्यांमध्ये किती छान वाफ येत आहे. हे पोहे तुम्ही कधीही बनवू शकता आणि घरच्यांना खाऊ घालू शकता. पोहे बनवण्यासाठी काही वेळ काळ लागत नाही आणि खाण्यासाठी तर नाहीच नाही. आता इथे हे आपले पोहे तयार आहेत. ते एका प्लेटमध्ये सर्व करून त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर, किसलेलं ओलं खोबरं आणि बारीक शेव घालून गार्निश करायचं आहे. तर मंडळी, तयार आहे आपले गरमागरम आणि एकदम मोकळे मोकळे पोहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या पोहे खायला. धन्यवाद.